हॅलो फ्रेंड, आता मी आईकडं चालले. आई रानात खुरपायली. आता बघा माझ्यावर किती रागवली, मी खुरपाय गेली नाही म्हणून. उगच बघा आता चालले तिच्याकडं. लय दुखतंय, लय दुखतंय बाबा. कधी राहणार का मी काम करू काही कळ नाही. रानात दणदणा तवा माझं कमी होईन. आता कुठं गेली, कुठं हुडकू मी हिला? एकतर माझ्यासोबत बोलाना झाली. बंड्या तर माझ्या पुढं निघालाय थेट पुरं वावरात. हे बघा, ही मला न विचारताच गेले रानात, म्हणजे तिकडल्या दुसऱ्या रानात गेले. मी एकटीच घरी ठेवली. काय देवा, एकतर मी काम करी नाही, झोपून आहे. पैसे गेले 10,000 रुपये दवाखान्याला. त्यामुळं घरचे माणसं लय परेशान झालेत माझ्यावर. मला कोणी सध्या बोला नाही. बघा, थोडं कामच करते, बघू कसं वाटतंय ती. आता हरण आले तिकडं, लय लांब आहे ते, तुम्हाला दिसणार नाही. उगं नॉर्मल दिसते बघा, नॉर्मल. बापरे, आईचं तरी काय खोटं आहे म्हणा. एवढं मोठं गाव रानात तण झालंय काय बाबा. एकटीनं कवा खुरपायचं? अख्खं रानच पडीक पडलंय की बघा. हो का, मी लक्षच नाही दिलं. आईला माझा हातभार असते कामामध्ये, पण आता काय मी दुखणं आजारी पडले, पण मला हळूहळू काम करावं लागेल. कुठं गेली की मी झोपले होते. उपटाना बी झालंय मला, हे करावं लागन, खुरपं आणावं लागन. हरभरं मागून पेरल्यामुळं कसं आलंय. तिकडलं हरभरा अजून 15 दिवसात काढायला येईन आणि इथल्या हरभऱ्याला आताशी फुलं लागलेत आणि ते बी मरणाचं गवत झालंय मध्ये. मी ते आईला हरभर खुरपू लागलं होतं, आता ही सध्या मलाच खुरपू लागावं लागणार आहे, कारण आईच्या हाताखाली कोणी माणूसच नाही. तिचा तरी काय जीव गेलाय जा जाऊन. कुठं गेले काय माहिती, कुठं गायब झालंय, सापडा नाही मला. म्हणलं होतं चांगला मोबाईल घेईन, आयफोन, काम करीन कोल्हापुरात. बघा ना कसं नशीब आहे. मला तर विचार करू करू जास्तच शौकट लय म्हणजे लय ताण येतंय मला, की मला वाटतंय मी मग आता कोल्हापुरात जॉब करायला होते तर थोडे थोडे पैसे करून चांगला मोबाईल घेईन. तर काय, मी आजारी पडले.
वरून येण्या जाण्याचा खर्च आणि दवाखान्याला 10,000 रुपये गेले, 10 आणि जे टोटल 15,000 रुपये गेले. कोण्या बोळात गेले काही कळलं नाही. पैसा खूप अवघड आहे, पण गमवणं काहीच अवघड नाही म्हणते तसं काम आहे. ए जनावरांनो, तुला माहिती का आई कुठे आहे ती? तुला माहिती का? कुणीच बोला नाही. आई कुठे गेली यार? ए ढबरे, ढबरू, हे माझा गबरू एक लय हुशार आहे. हाय कर, हाय कर, असं बघायला. हाय कर, हाय कर. तर नाही का हाय करायचं? नाही करायचं. माझा वाघ. माझी भाची पण गायब आणि आईन ती पण गायब. मला तर झोपेची आवश्यकता होती. मग एक व्हिडिओ अपलोड करून झोपले होते. आताशी कुठले झोपलेली. कसं आहे ना, एकदा वाटोळं झालं आयुष्याचं की कायम वाटोळं होतंय. टेन्शन, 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 वा रे वा टेन्शन. ह्या टेन्शनला एकदाच जाळात जाळून टाकलेलं लय चांगलं आहे. तिकडं बघते बाईच्या इकडं आहे. अशोक, ए अशोक, अशोक, ए अशोक. बघा आमच्या गाडीचे 3 13 9 12 वाजविलेत बघा. सोडा, ह्याच्याविषयी तर काही बोलायचंच नाही. वाव, मांजर किती छान आले. मला ना मांजर लय आवडते, पण आमच्या इथं एवढे 100 मांजरं आहेत, पण सगळे छपरी आहेत, एक सध्या धरून नाही देत बघा. आम्ही गरीब माणसं, आमचं घर बघा असे, आमच्या घराला गिलावा सध्या नाही. कधी कधी मलाच लाज वाटते माझ्या घराची. माझी लय धडपड आहे सगळ्यांना मदत करायची, धीर द्यायची, सपोर्ट करायची, आधार द्यायची, पण काय करणार, आपली शक्ती ताकद पोहोचना झाली. आणि आता बघा, मी कोल्हापूरला जायच्या आधी म्हणलं होतं तुम्हाला की मी ढाळे ढाळे खायच्या टायमाला चालले तर ढाळे बघा खायला आले तर तरी सध्या मी खाय नाही. काहीच खाऊ वाटत नाही मला. बाजरीची भाकर आणि ठेचा खाऊ वाटायला. पण ती बी मिरच्या संपल्यात. आता उद्या आंबेजोगाईचा बाजार आहे. आता बाजारला जायचं आहे उद्याच्याला. आई आणणार आहे आमची. मग मी तुम्हाला छानपैकी ठेचा करून दाखवते आणि बाजरीची भाकरी. मला तर लय आवडते बघा. हे बघा, हे हरभरा. बाईच्या घरी आले, कोण आहे का बघू. कुठं गेले ग आईन ते? इकडं आलेत का नाही?
तू कुठे गेलतीस?
मी घरात झोपले होते ग, आता उठले.
सकाळी तू इकडं असली साडी होती तुझ्या अंगावर?
हा.
आणि इकडं कोणकडे गेलतीस ग?
तिकडे गेलते चार्जिंगला लावाय मोबाईल.
मी म्हणलं कौशीत आली काय की. पुन्हा चिवीचा पुढे द्याय गेलते संगूला. म्हणलं पुष्पी कुठं गेली का? तर म्हणजे चार्जिंग लावाय. म्हणलं पांढरं लुगडं होतं का तिच्या अंगावर? तर म्हणलं हो. रात्री का भाकर जेवायला नव्हतीच ग?
अगं बाय, काहीच खाऊ वाटेना झालंय मला. मी घरी बी नाही जेवले.
संगू म्हणजे आता जे मी म्हणलं पुष्पीला जेवायला सांगितलं होतं. एवढं एवढं कालवण होतं ते अण्णाला म्हणलं खामाय सकाळचं. म्हणलं मी अण्णाला बी लय उशीर जाता भाकर खाय. आता ती बाळू आला त्या भाऊ कशी वाट बोलत बसला होता ती गोपीनाथ माळी ती. आणि आता अशा आहे का घरी?
ते हाय झोपलेला आहे घरी. मग आईन ते दिसानात म्हणून इकडं आहेत काय की मला वाटलं.
पलीकडे आहेत का हिरीच्या?
खाली बी नाही, कुठं गेले काय माहिती.
आता सकाळी आई तर
का नव्या रानात गेलेत की.
नव्या रानात ते.
हो का, हे आहे बकरा आणलंय हे देवदेवाला. कसं आगाव आहे बघा हे. ते बघ कसं करते अं?
आणि ती ही म्हैस आहे का तिथं? म्हैस म्हैस.
हा, जनावर आहेत की.
कुठे गेले का मग?
तिकडल्याच रानात गेले काय की बाबा.
काय की माझ्या भावाला म्हणलं होतं दवाखान्यात झालं तुला सुख आहे.
अगं माय गे,
आणि गप्पाची खोडी लांबून लांबून काढ.
लय खोडी लय लय.
लय खोडी आहे.
हे वगार चांगलं आपलं गरीब काय करत नाही काय नाही. होय ना. झालं का खाऊन तुझं? जीव लावा तर ह्यांना माणसाला लावून माणसं कवा बी गद्दारच होते. काय चाललंय? कुठून? मी इथंच आहे तर.
हो, 2-4 दिवसाखाली नव्हतीस की.
कुठं होते?
कुठं होतीस काय?
हो नाही का?
इथंच असते मी घरात झोपलेली. कवा घराचे कुठं जात हिंडतच नाही आता पहिले बाहेर.
व्हिडिओ करायचा चालू.
हा, व्हिडिओ करायला ते. ते कुत्रं आलं आमचं.
आकडला.
पदर ते का बरं ठेवलं मिऱ्या?
पदर होय खाली लोळायला लागला की काय करा.
मिऱ्या मिऱ्या पडल्या.
हो, मिऱ्याच खाली असे झाडायला रस्ता म्हणून खवल्या होत्या.
केला का नाही मग व्हिडिओ?
माझं चालूच असतंय काही ना काही.
आकाशाची बायको आहे.
हम्म.
अहो, मगा बी मला कोण बोललं की माय मी त्या कणसुरी झोपल्या.
झोपले होते मी थराट म्हणजे जेवले तर नाहीच, उगं थोडं जेवले होते, झोपले ना. आता बघाय आले कुठं गेले ती.
मला बी माहिती नाही. ती अगोदर सकाळी बुसकट नाही आली ती संगू, मग बुसकट नाही आली.
गेले असतील मग नव्या रानातच, जाऊ दे.
काय मला माहितीच नाही कुठे गेली. आता अण्णा म्हणले माझं आंगडं आणि मी जार झाले हुडकून आले तर आंगडं बी नाही येऊन चिरडून बसली मुठभर गवत.